खोपोली नगरपालिकेत रंगणार रंगसम्राम याकरता आज कर्जत खालापूरचे आमदार महेंद्र थोरवे यांनी आपले लाड उमेदवार कुलदीप शेंडे यांच्या प्रचारार्थ आज खोपोलीमध्ये प्रचार करताना रिंगणात उतरले होते व वो त्यांनी दहा नंबर वार्डामध्ये पिंजून काढलं व आपल्या उमेदवारासह गल्ली गोळ्यातून फिरून आपला उमेदवाराचं प्रचारही केलं व नागरिकांना बेटी गाटी ही करण्यात आल्या आज आठ नंबर सात नंबर या वॉर्डामध्ये प्रचार करण्यात आलं व आमदार महेंद्र थोरवे यांनी म्हटले आहे की महायुतीचे उमेदवार कुलदीप शिंदे यांना निवडून आणणारच व माझे महायुतीचे उमेदवार एकतीस यांनाही ही एक खोपोलीची जनता निवडून दे देईलच असा विशाम विश्वास आहे असे बोलताना ते म्हटले आहे आपण पाहूया आता आमदार महेंद्र थोरवे काय बोलतायत आहेत याचा विशेष आढावा घेतला आहे संघर्ष रायगड न्यूजने कोपोळी नगरपालिकेच्या सार्वत्रिक निवडणुकीला दोन डिसेंबर रोजी होणाऱ्या मतदानाच्या निवडणुकीला आपण सारेजण सामोरे जात आहोत शिवसेना भारतीय जनता पार्टी आर पी आय महायुतीचे अधिकृत उमेदवार सन्माननीय कुलदीप रामदासजी शेंडे आणि प्रभाग क्रमांक दहाचे पॅनलचे उमेदवार त्या ठिकाणी ताई पवारताई माडिक ताई अनिता पवारताई आणि हरीश जी आमचे काळे असं हे दहा नंबरचं पॅनल आणि या संपूर्ण परिसरामध्ये आज प्रचार दौरा सुरू आहे आपण सारेजण पाहताय की उत्स्फूर्त प्रतिसाद संपूर्ण जनतेतून कुलदीपजी शेंडे आणि शिवसेना महायुतीच्या उमेदवारांना मिळत आहे मागील पाच वर्षामध्ये या कोकुली शहरामध्ये जो विकास आम्ही राज्य सरकारच्या माध्यमातून या ठिकाणी केलेला आहे त्या विकासाच्या माध्यमातून विधानसभेला कोकुलीच्या जनतेने भरघोष यश या ठिकाणी दिलेलं होतं आणि असंच यश आता येणाऱ्या दोन डिसेंबरच्या नगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये कुलदीपजी शेंडे आणि सर्वच माझे प्रभागातील उमेदवार एक ते पंधरापर्यंत असणाऱ्या सगळ्या प्रभागातील उमेदवार महायुतीचे हे भरघोस मताने निवडून येतील हा आत्मविश्वास आम्हाला सगळ्या शिवसैनिकाने महायुतीच्या प्रत्येक कार्यकर्त्याला या ठिकाणी आहे कुलदीपजी शेंडे अतिशय चांगलं नेतृत्व या कोपुली शहराला आपल्याला लाभलेलं आहे उमेदवार म्हणून अतिशय चांगल्या पद्धतीचं काम म्हणजे राजकीय वारसा वडिलांपासून त्याच्या कुटुंबामध्ये आहे आणि सामाजिक बांधिलकी जपत काम करणारं हे युवा नेतृत्व हे नक्कीच कोपुलीच्या विकासामध्ये फार मोठा हातभार कुलदीपजी शेंडे यांच्या माध्यमातून आणि नगरसेवक असणारे माझे प्रभाग क्रमांक दहाचे सगळे उमेदवार असतील आणि प्रभाग क्रमांक प्रत्येक प्रभागातील असणारे महायुतीचे उमेदवार यांच्या माध्यमातून चांगलं काम आम्ही पुढील काळामध्ये कोपोली शहरासाठी नक्कीच या ठिकाणी करू मी आमदार म्हणूनसुद्धा आतापर्यंत जो विकास या कोपोली शहरामध्ये केलेला आहे आणि पुढील काळामध्ये सुद्धा कोपोलीच्या जनतेला एक शाश्वत विकास एक सस्टेनेबल डेव्हलपमेंट या संपूर्ण कोपोली शहरामध्ये व्हावी या दृष्टीने आम्ही प्रामाणिकपणे प्रयत्न या ठिकाणी करू